गेल्या वर्षी महायुतीच्या शासनात सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी घेतला आणि त्यानंतर त्याच्या आधी सांगलीला त्यांची भेट झालेली होती. त्यावेळेला आमचे सर्वच पदाधिकारी, विशेषतः त्यावेळेचे माजी महापौर आताचे आदरणीय दिग्विजय सूर्यवंशी यांनी त्या ठिकाणी सांगलीसाठी एक 100 कोटी निधीची मागणी केलेली होती आणि त्यावेळेला दादांनी त्या संबंधीचं आश्वासनही दिलेलं होतं. त्या आश्वासनास आधारित आम्ही सर्वांनी पाठपुरावा केल्यानंतर आता 27 जूनला या ठिकाणी एक 50 कोटी रुपयाचा निधीचा सर्क्युलर या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि यात सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही शहरांना समतोल विकासासाठी म्हणून असं सहभाग त्यात दिसून येईल. सर्व समाज घटकांना त्यात समाविष्ट करून घेण्याचं काम या ठिकाणी त्या मार्गाने केलेलं आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, महाराष्ट्र सर्व ओळखतो की नामदार अजित दादा पवार हे एक दूरदृष्टीचे आणि सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला या विकास कामात दिसेल. जो काही निधी वितरित झाला आहे यात विशेषतः सांगली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या सुशोभीकरण असेल, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्या उभारणीचं काम असेल, आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी पुन्हा रिन्युएशन तिथल्या परिसराचं असेल, अशी कामं, प्लस काही समाज घटकांना वीरशैव कक्या समाज असेल, वीरशैव लिंगायत समाज असेल मिरजेतला, त्यांच्या स्मशानभूमीसाठी या ठिकाणी 50-50 लाख रुपयाचा निधी, भरीव निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाला देखील, सांगली शहरातल्या मुस्लिम समाजाला सांस्कृतिक हॉल कुठेही नव्हता, कुठल्याही कार्यक्रमासाठी काही सुविधा नव्हती, त्याचाही विशेषतः उल्लेख आम्ही केलेला असल्यामुळे आणि त्या लोकांनी तशी मागणी केल्यामुळं ईदगाह मैदानावर त्या ठिकाणी 3 कोटी रुपयाचं चांगलं भव्य असं सांस्कृतिक भवन उभारण्याच्या दृष्टिकोनातून यातनं निधी उपलब्ध झालेला आहे. अशा एक ना अनेक आणि सर्व शहरात अहिल्यादेवी होळकर स्मारकाचं काम थोडं शेवटच्या टप्प्यात आणि अपूर्ण आहे अजून, त्यासाठी सुद्धा आपल्याला यातनं निधी प्राप्त झालेला आहे. त्यातनं तिथल्या भिंतीचं, संरक्षक भिंतीची उंची वाढवणं आणि त्यावर अहिल्यादेवींचं जीवनपट साकारणं हे काम आणि काही मुव्हेबल सभा मंडप वगैरे अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यातनं होणार आहे. तर अशा पद्धतीने एक ना अनेक उद्यानं विकसित करण्याचे अनेक विषय आहेत यात, ती उद्यानं सुद्धा या निमित्ताने विकसित होतील. शहराला या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं CCTV कॅमेऱ्याची गरज आहे, फार मोठी गरज आहे. ती गरज लक्षात घेऊन या ठिकाणी एक 2 कोटीचा निधी CCTV कॅमेऱ्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला यातनं उपलब्ध झालेला आहे. आपण ती यादी न्यायालयानंतर आपल्या लक्षात येईल की सर्व भागांना समान न्याय आणि सर्व समाज घटक.